जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुरुड जंजिऱ्याला जर तुम्ही फिरायला आलात तर छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेल्या पद्मदुर्ग किल्ल्याला नक्की भेट द्या.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आलेलो आहे मुरुड जंजिरामध्ये, माझ्या बायकोच्या गावी, <laughs> म्हणजे माझ्या सासरवाडी. आज खुश दिसते बघा भरपूर, आहे ना? म्हणजे भरपूर दिवसानंतर तोंडावरती हसू आलाय आज. बघूया चेहरा, चेहरा तरी दाखव. <laughs> चेहऱ्यावरती हसू हसू आलाय. का हसू येऊ नये? कारण शेवटी आपलं गाव ते आपलं गाव असतं. आणि आज आलेलो आहे मी मुरुड जंजिरामध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम दाखवतो तुम्हाला मुरुड जंजिरामध्ये जी चौपाटी आहे, बीच आहे, तो बीच कशा प्रकारचा आहे आणि इकडचं परिसर काय आहे, इकडचं काय काय बघण्यासारखं आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि मुरुड जंजिऱ्याची एक खासियत आहे की मुरुड जंजिरा हा एक किल्ला आहे आणि तो किल्ला पाण्यामध्ये आहे. आणि तो किल्ला जिंकण्यासाठी आपल्या महाराजांनी, संभाजी महाराजांनी एक दुसरा समुद्रामध्ये किल्ला बांधला होता, तोही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज आम्ही सगळे आलेलो आहोत मुरुडला, खूप मजा येते. हे बघा, पाठीमागून मंडळी आहे आमची. माझा मोठा मुलगा आहे ओम, हा दुसरा आमचा कार्टून अथर्व छोटा. दाखवतो तुम्हाला या व्हिडिओतून संपूर्ण हा मुरुड शहर कसं आहे ते.
मित्रांनो, हा मुरुड डेपो आहे. ज्या मुंबईवरून जे ST वगैरे येते ती या डेपोमध्ये येते आणि या डेपोमधूनच जायचं असेल मुरुडला, या डेपोमधून आपल्याला मुरुड मुंबईची गाडी भेटेल. आणि या दिशेने जे मुंबईवरून येणाऱ्या गाड्या आहेत ते या दिशेने इकडे येतात मुरुड डेपोमध्ये.
मित्रांनो, हा मुंबईवरून मुरुड शहरामध्ये येण्याचा मुख्य रस्ता आहे. मुरुडमधून मुंबईवरून आल्याच्या नंतर या रस्त्याने या मुरुडमध्ये एंट्री होते आणि आपण जिथून आलो हा या साईडलाच मुरुड डेपो आहे. आणि डेपोच्या बाजूलाच आपण 2 मिनिटाच्या अंतरावर बघितलात की या साईडला बीच आहे, चौपाटी आहे. चल आपण जाऊया आपण चौपाटीवरती प्रथम. अगदी जवळच्या अंतरावरतीच आहे ही चौपाटी बीच.
मित्रांनो, या बीचवरती 31stला खूप गर्दी असते आणि नित्यनेम या ठिकाणी पर्यटकांची ये जा असते. त्यामुळे हा बीच पूर्णपणे स्वच्छ ठेवण्याचं काम इथली नगरपालिका वगैरे जी आहे, नगर परिषद जी आहे, ती वेळेवर ही सर्व कामं करत असते. आपण बघू शकता किती हा एकदम चोख आणि साफसुथरा साफसुथरा बीच आहे. कुठेही कुठला कचरा किंवा घाण दिसत नाही या बीचवरती. मित्रांनो, बघू शकता किती सुंदर हा नजराणा आहे. खरोखरच अप्रतिम. म्हणूनच अशा ठिकाणी 31st किंवा सहलीसाठी खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शाळेच्या सहली वगैरे पण येत असतात. आपण बघू शकता, हे समोर मित्रांनो एक महल टाईप दिसतोय, राजवाडा दिसतोय. हा राजवाडा खूप प्रसिद्ध आहे आणि या राजवाड्यामध्ये जो जुना चित्रपट आहे पुराणे हवेली, याच राजवाड्यामध्ये त्याची पूर्ण शूटिंग झालेली आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जसं मी बोललो होतो तुम्हाला, जो मुरुड जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांनी जो पाण्यामध्ये अभेद्य असा किल्ला उभा केला होता, त्याला पद्मदुर्ग असा किल्ला, या किल्ल्याचं नाव आहे. हा किल्ला आपल्याला समोर दिसतोय. मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा जो दिसतोय हा पद्मदुर्ग किल्ला आहे. हा संभाजी महाराजांनी पाण्यामध्ये बनवलेला आहे. आणि मित्रांनो, खरोखरच या किल्ल्याकडे बघून महाराज किती ताकदवार असतील आणि त्यांची त्यावेळेची माणसं, त्यांची मावळे किती ताकदवार असतील आणि किती एकनिष्ठ असतील या किल्ल्यावर, एक किल्ला त्याचं एक प्रतीक आहे. आणि अजूनपर्यंत तो किल्ला मित्रांनो एकदम अभेद्यपणे असा या समुद्रामध्ये उभा आहे. सुंदर समुद्र आहे हा. आणि आज शनिवार आहे. शनिवार याच्या पुढे पण आपण गेलो की अजून अजून तुम्हाला गर्दी दिसेल. आणि शनिवार रविवार म्हटलं की या ठिकाणी मित्रांनो एकदम खूप खूप पूर्ण समुद्र पूर्ण भरलेला असतो हा. आणि दाखवतोय तुम्हाला पूर्ण साफसुथरा बघा किती एकदम, कुठेही कसला कचरा किंवा घाण या समुद्रावरती दिसत नाहीये. एकदम साफसुथरा. जर आपल्या शाळेला किंवा आपल्या फॅमिलीला जर खरंच कुठे फिरायला किंवा पिकनिकसाठी घेऊन यायचं असेल ना, तर या समुद्रावरती या. कारण असे समुद्र आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या कोकणामध्ये खूप क्वचित क्वचित पाहायला भेटतात. आपण बऱ्याच ठिकाणी जातो, लोक गोव्याला वगैरे जातात, परंतु तिकडचे सगळं वेगळं वातावरण, सगळं हे करण्यापेक्षा अशा समुद्राला भेट द्या की जिथे आपली मुलं एकदम खुले आममध्ये आपण फिरू शकतो, मोकळे मनाने फिरू शकतो.
चला, कसं वाटतंय? बरं वाटतंय ना? हा, स्वतःच्या गावी आलं की एकदम तोंडावर एकदम हसू फुटलंय. आम्ही या समुद्राच्या या साईडच्या टोकावरतीच आहो, परंतु मित्रांनो पुढे गेलो आपण की पुढे आपल्याला पूर्ण गर्दी दिसेल, कारण मेन पॉइंट मुलांना खेळण्यासाठी किंवा घोडागाडी किंवा जे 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 समुद्रातले जे खेळ असतात, समुद्राचे रायडिंग असतात, ते पुढे पुढे आहे, तिथे पण आपण जाणार आहोत. मित्रांनो, हा समोर दिसतो तो पद्मदुर्ग आहे, जो छत्रपती संभाजी महाराजांनी बांधला. आणि या किल्ल्याच्या बरोबर मित्रांनो या साईडला जो डोंगर दिसतोय, या डोंगराच्या पलीकडे मुरुड जंजिरा किल्ला आहे, जो जो पाण्यामध्ये अजूनपर्यंत अभेद्य आहे. तो एक भक्कम किल्ला या मुरुड जंजिराचं प्रतीकच आहे. मित्रांनो, या पूर्ण बीचच्या किनाऱ्याला बघा, ही नारळाची झाडं आहेत आणि ही नारळाची झाडं या समुद्राची शोभा वाढवत आहेत. तसंच मित्रांनो, जो मेन पॉइंट आहे या समुद्राचा, या मेन पॉइंटवरती आपण आता आलेलो आहोत, कारण याच पॉइंटवरती जास्त पब्लिक जे पर्यटक इथे इथे याच पॉइंटवरती येतात. आणि हे बघा मित्रांनो, शंख आतमध्ये त्याचा जीव पण आहे हा शंखामध्ये, बघा छोटा आहे. काय मजा येते की नाही?
हा, येते.
मजा येते ना? बघा, माझ्यापेक्षा उंच वाढलास रे भरपूर, एकदम हाईट वाढत चालली तुझी. मग उद्या आंघोळीला येऊया ना, उद्या समुद्रात आंघोळ करूया. आज फक्त थोडं समुद्राची फिरण्याची मजा घेऊया, है ना? हाय, चला मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे.
तो वादळ बघा.
मित्रांनो, समुद्रावरती आलात ना की महावीर भेलपुरीवाला आहे इथे. भेलपुरी, शेवपुरी, ही शेवपुरी नक्की घ्या, कारण हा शेवपुरी या बीचवरचा खूप फेमस शेवपुरीवाला आहे आणि एक सुंदर चविष्ट भेलपुरी आणि शेवपुरी याच्याकडे भेटते. या ठिकाणी बघा मित्रांनो, लहान मुलांना खेळण्यासाठी, बागडण्यासाठी हे पूर्ण छोटंसं एक गार्डन आहे. या गार्डन मध्ये आपण शांतपणे मोकळे मनाने इथे बसू शकतो. पूर्ण गार्डन आहे. आमच्या मॅडम इकडे बसले आहेत. बाबू कुठे आहे? बाबू आमचा तिकडे गेला. हे बघा, आणि इथून बसून मित्रांनो किती नजराणा दिसतोय समुद्राचा, एकदम सुंदर नजराणा दिसतोय बघा. हा हा मित्रांनो, एक इथे सुविधा चांगली आहे ती म्हणजे की या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो जे जेवायची खायची जी सोय आहे ती चांगली समुद्राच्या किनाऱ्यालाच आहे बघा. आणि समुद्राच्या किनाऱ्याच्या बरोबर समोर इकडे सर्व हॉटेल लाईन आहेत, जिथे तुम्हाला राहण्याची सोय होऊ शकते. कुठे लांब जाण्याची मित्रांनो गरज नाही. त्यामुळे सगळ्या सुखसोयी ज्या आहेत त्या एकदम बीचच्या एकदम बाजूलाच आहेत, जवळच आहेत.
थंडी वाजते ना आता? नाही काय नाही? थंडी वाजते ना आता?
खारं तोंड झालं.
हम्म.